नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रायगड D C C bank भरतीसाठी रायगड या जिल्ह्यावर आज आपण काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, रायगड जिल्ह्याचे मुख्यालय कोणत्या शहरामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देत चला. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, अलिबाग. तर रायगड या जिल्ह्याचे मुख्यालय पहा अलिबाग या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, रायगड जिल्ह्यातील डॅश ही कोकणातील सर्वात मोठी खाडी आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, रायगड जिल्ह्यातील पहा धर्मतराची खाडी कोणती आहे? तर ती धर्मतराची खाडी ही कोकणातील सर्वात मोठी खाडी आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, दिल्लीतील राष्ट्रीय स्मृती संकुलनामध्ये कोणत्या माजी राष्ट्रपतीचे स्मारक उभारण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, प्रणव मुखर्जी. तर पहा, दिल्लीतील राष्ट्रीय स्मृती संकुलनामध्ये प्रणव मुखर्जी या माजी राष्ट्रपतीचे स्मारक उभारण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक चौथा, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त पुढीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार, राजीव कुमार हे पहा भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. प्रश्न क्रमांक पाच, रायगड जिल्ह्यामध्ये तालुक्याची संख्या किती आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, रायगड जिल्ह्यामध्ये एकूण पंधरा तालुक्यांची संख्या आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी ही रायगड जिल्ह्यातून वाहत नाही? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, सीना ही जी नदी आहे तर ही नदी रायगड या जिल्ह्यामधून वाहत नाही. पुढचा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्याला खालीलपैकी काय म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, तांदळाचे कोठार म्हणून रायगड या जिल्ह्याला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रातला पहिला जलविद्युत केंद्र असलेले खोपोली हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, रायगड. तर पहा, महाराष्ट्रातला पहिला जलविद्युत केंद्र असलेली खोपोली हे ठिकाण रायगड या जिल्ह्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक नऊ, एच डबल टी पीचे पूर्ण रूप काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, हायपर टेक्स्ट ट्रान्स ट्रान्सफर प्रोटोकॉल हे एच डबल टी पीचे पूर्ण रूप आहे. प्रश्न क्रमांक दहा पहा, रायगड या जिल्ह्याचे पूर्वीचे नाव खालीलपैकी कोणते होते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, कुलाबा. तर रायगड या जिल्ह्याचे पूर्वीचे नाव हे पहा कुलाबा असे होते. प्रश्न क्रमांक अकरा, अष्टविनायकापैकी कोणते गणेश गणेशस्थान हे रायगड जिल्ह्यामध्ये नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, लेण्याद्री गणपती हे जे स्थान आहे तर हे रायगड या जिल्ह्यामध्ये नाही. प्रश्न क्रमांक बारा, जर इंटरनेटद्वारे तुमच्या संगणकामध्ये व्हायरस आला तर तुम्ही तो काढून टाकण्यासाठी कशाचा वापर कराल? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, अँटीव्हायरस. तर पहा, जर इंटरनेटद्वारे तुमच्या संगणकामध्ये व्हायरस आला तर तुम्ही तो काढून टाकण्यासाठी अँटीव्हायरसचा उपयोग कराल किंवा वापर कराल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते पक्षी अभयारण्य हे रायगड जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, कर्नाळा हे जे पक्षी अभयारण्य आहे तर तो रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चौदा, रायगड जिल्ह्यातील कोणते ठिकाण ठिकाण हे थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, रायगड जिल्ह्यातील माथेरान हे जे ठिकाण आहे तर हे ठिकाण थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, रायगड हा जिल्हा सन अठराशे एकोणसत्तरमध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून वेगळा झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक दोन, ठाणे. तर पहा, रायगड हा जो जिल्हा आहे तर हा जिल्हा सन अठराशे एकोणसत्तरमध्ये ठाणे या जिल्ह्यातून वेगळा झालेला आहे. प्रश्न क्रमांक सोळा, रायगड या जिल्ह्याला किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, एकशे बावीस. तर पहा, रायगड या जिल्ह्याला एकशे बावीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा हा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक सतरा, रायगड जिल्ह्यात राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्स हा खत कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, थळ वायशेत. तर रायगड जिल्ह्यातील पहा थळ वायशेत या ठिकाणी राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स हा खत कारखाना आहे.
प्रश्न क्रमांक अठरा, रायगड जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, रायगड जिल्ह्यातील लोणेरे. कुठे? रायगड जिल्ह्यातील लोणेरे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ आहे. पुढचा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध जवाहरलाल नेहरू बंदर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, न्हावाशेवा. तर रायगड जिल्ह्यातील पहा न्हावाशेवा या ठिकाणी प्रसिद्ध जवाहरलाल नेहरू बंदर आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक दोन अप्पासाहेब धर्माधिकारी यांना दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदी खोरे कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, गोदावरी खोरे हे महाराष्ट्र पठारावरील सर्वात मोठे नदी खोरे आहे. प्रश्न क्रमांक बावीस पहा, आकर्षक व मनोरंजक सादरीकरण करण्यासाठी खालीलपैकी काय वापरतात? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, प्रेझेंटेशन. तर आकर्षक व मनोरंजक सादरीकरण करण्यासाठी पहा प्रेझेंटेशन हे वापरतात. प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी कशाच्या मदतीने वेबसाईटवरील माहिती शोधली जाते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, ब्राउझर्स. तर ब्राउझरच्या मदतीने वेबसाईटवरील माहिती शोधली जाऊ शकते. प्रश्न क्रमांक चोवीस, रायगड जिल्ह्याच्या दक्षिणेस कोणत्या जिल्ह्याची सीमा लागून आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, रायगड जिल्ह्याच्या दक्षिणेस रत्नागिरी या जिल्ह्याची सीमा लागून आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध मुरुड जंजिरा हा किल्ला खालीलपैकी कोणत्या प्रकाराचा आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सागरी किल्ला. तर पहा, रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध मुरुड जंजिरा हा जो किल्ला आहे तर हा किल्ला पहा सागरी किल्ला या प्रकाराचा आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, रायगड जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी समर्थ रामदास स्वामींनी दासबोध हा ग्रंथ लिहिला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, रायगड जिल्ह्यातील शिवथरघळ. नाव काय आहे तर ते शिवथरघळ या ठिकाणी समर्थ रामदास स्वामींनी दासबोध हा ग्रंथ लिहिलेला आहे.
प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचा जन्मगाव शिरढोण हे रायगड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, पनवेल. तर पहा, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांचं जन्मगाव शिरढोण हे रायगड जिल्ह्यातील पनवेल या तालुक्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, अविकसित अर्थव्यवस्थेत कृषी क्षेत्रात मजुराची सीमांत उत्पादकता डॅश असते. तर पहा, मजुराची सीमांत उत्पादकता या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन किती असते? तर ती शून्य असते. प्रश्न क्रमांक एकोणतीस, खालीलपैकी कोणता किल्ला हा रायगड जिल्ह्यामध्ये नाही? तर ऑप्शन क्रमांक चार नरनाळा हा जो किल्ला आहे तर हा किल्ला रायगड या जिल्ह्यामध्ये नाही. प्रश्न क्रमांक तीस, ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवले होते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, हैदराबाद. तर ऑपरेशन पोलो हे जे संस्थान आहे तर हे संस्थान हैदराबाद या संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवले होते. प्रश्न क्रमांक एकतीस, रायगड जिल्हा हा कोणत्या प्रशासकीय विभागात आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी नाही. म्हणजेच पहा, पुणे या विभागामध्ये नाही, अमरावती या विभागामध्ये येत नाही आणि नागपूर पण या विभागामध्ये रायगड हा जिल्हा येत नाही. प्रश्न क्रमांक बत्तीस पहा, डोंगरीच्या तुरुंगात एकशे एक दिवस हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, गोपाळ गणेश आगरकरांनी डोंगरीच्या तुरुंगात एकशे एक दिवस हे पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस पहा, चुंबकीय वेधशाळा खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन अलिबाग. तर चुंबकीय वेधशाळा पहा अलिबाग या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आहे, रायगड जिल्हा हा कोणत्या प्रशासकीय विभागात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, रायगड हा जिल्हा पहा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये आहे किंवा येतो. प्रश्न क्रमांक पस्तीस, रायगड जिल्ह्यात विधानसभेचे किती मत मतदारसंघ आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, रायगड जिल्ह्यामध्ये एकूण सात विधानसभेचे मतदारसंघ आहेत. प्रश्न क्रमांक छत्तीस, माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा कायदा कशासाठी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, सायबर गुन्हे. तर माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा कायदा सायबर गुन्हे यासाठी आहे.
पुढचा प्रश्न आहे, I S पीचे फुल फॉर्म काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हिडर. काय आहे तर ते इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हिडर हे I S पीचे फुल फॉर्म आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, रायगड जिल्ह्याच्या दक्षिणेला कोणता जिल्हा आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, रायगड जिल्ह्याच्या दक्षिणेला रत्नागिरी हा जिल्हा आहे. पुढचा प्रश्न, रायगड जिल्ह्याच्या पूर्वेस कोणता जिल्हा आहे? तर रायगड जिल्ह्याच्या पूर्वेस पहा पुणे हा जिल्हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, रायगड जिल्ह्याच्या उत्तरेस कोणता जिल्हा आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, ठाणे हा रायगड जिल्ह्याच्या उत्तरेस आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, संगणकाचा वेग वेग व क्षमता कशावर अवलंबून असते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, रॅमवर. तर संगणकाचा वेग व क्षमता हे रॅमवर अवलंबून असते. पुढचा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्याच्या आग्नेयेस कोणता जिल्हा आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, सातारा हा जिल्हा रायगड जिल्ह्याच्या आग्नेयेस आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, कृत्रिम पाऊस पाडण्याच्या क्रियेमध्ये खालीलपैकी कोणत्या रसायनाचा वापर होतो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, सिल्वर आयोडाईड. तर कृत्रिम पाऊस पाडण्याच्या क्रियेमध्ये पहा सिल्वर आयोडाईड या रसायनाचा वापर होतो. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, भारताचे आर्थिक राजधानी म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन मुंबई. तर भारताची आर्थिक राजधानी म्हणून मुंबई या शहराला ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, हैदराबाद स्टेट हे कोणत्या वर्षी भारतात विलीन करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस. तर हैदराबाद हे जे स्टेट आहे तर हे स्टेट सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस या वर्षी भारतात विलीन करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, पिण्याचे पाणी शुद्धीकरण करण्यासाठी खालीलपैकी काय वापरले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, क्लोरीन. तर पिण्याचे पाणी शुद्धीकरण करण्यासाठी क्लोरीनचा वापर केला जातो. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीस हा कोणास प्रदान करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, वहिदा रहमान. तर दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीस वहिदा रहमान यांना प्रदान करण्यात आलेला होता.
प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये खालीलपैकी कोण मतदान करू शकत नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, विधान परिषद निर्वाचित सदस्य हे राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये मतदान करू शकत नाही. पुढचा प्रश्न आहे, यंदाच्या मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी निवड निवड झालेले डी गुकेश हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर पहा, डी गुकेश हे ऑप्शन क्रमांक दोन बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे. तर त्यांना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, तारापूर अणुविद्युत केंद्र डॅश या जिल्ह्यामध्ये आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, ठाणे. तर तारापूर अणुविद्युत केंद्र हे ठाणे या जिल्ह्यामध्ये आहे.